आज दादांनी भाषणात विचारलं मला, शिवप्रताप गरुड झेप नावाचा सिनेमा आला होता प्रवीण दादा, आणि यामध्ये त्यात जे काही दाखवलं त्याविषयी साहेब दादांनी प्रश्न विचारला की अमोल कोल्हेंनी खोटा इतिहास दाखवला, अमोल कोल्हेंनी मनाला वाटेल तसा इतिहास दाखवला. आदरणीय दादा, कदाचित आपण सेतू माधवराव पगडी वाचले नसतील, कदाचित इतिहासाचा अभ्यास आपण केला नसेल, पण हा प्रश्न विचारून दादा तुम्ही शिव शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार गमावलाय. कारण पुरोगामी विचार ज्याला आपण म्हणतो, हा पुरोगामी विचार व्यवस्थेला आणि जे तुमच्या गळी उतरवलं जातंय याला प्रश्न विचारणं, याला पुरोगामी विचार म्हणतात. वाचून बघा महात्मा फुलेंचं सार्वजनिक सत्य धर्म, विचारलेत ना परखड प्रश्न. वाचून बघा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विचारले ना व्यवस्थेला प्रश्न. आणि दादा जर हेच प्रश्न विचारले नसते या डॉक्टर अमोल कोल्हेंनी, तर स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या माध्यमातून माझ्या धाकल्या धन्यांचा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कधीच समोर आला नसता. मग तुम्ही म्हणता तेच जर करायचं होतं तर आम्ही लहानपणी बघत होतो ना सिनेमे, आपण मोहित्यांची मंजुळा, थोरातांची कमळा बघत होतो की नाही सिनेमे? प्रत्येक वेळी छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम करण्याचा डाव जो रचला गेला होता, जर प्रश्नच विचारले नसते तर हा जाज्वल्य इतिहास माझ्या धाकल्या धन्याचा कसा समोर आला असता? आणि खरंच उत्तर द्यावं दादा, छातीवर हात ठेवून आपण.